शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, बऱ्याच दिवस झाले आपण कर्जमाफीविषयी बऱ्याचशा अपडेट ज्या आहेत त्या पाहत असतो, परंतु आपल्या राज्य सरकार जे आहे तर ते नुसतं घोषणा करत आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी जे आहे ते देतही नाही आणि सरळ सरळ नाही म्हणतही नाही. पण त्यामुळे शेतकरी जे आहेत ते हवालदिल झाले आहेत. आणि आता काही जिल्ह्यातील शेतकरी जे आहेत ते थेट न्यायालयामध्ये सुद्धा निघालेले आहेत, कारण की जी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजना आहे त्याच्यापासून अनेक शेतकरी वंचित आहेत. आणि तत्कालीन म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेसुद्धा मुख्यमंत्री असताना ती योजना राबवली होती, तिच्यापासून सुद्धा अनेक शेतकरी जे आहेत तर ते वंचित राहिले आहेत. त्यानंतर जी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना होती तिच्यातील जे काही नियमित कर्ज फेडणारे शेतकरी आहेत त्यांनासुद्धा 50 रुपयांचं अनुदान जे आहे ते मिळालं नाही. आणि आता जे कर्जमाफीची घोषणा करण्यात आली होती ती तर प्रत्यक्षात आणलीच नाही आणि त्यामुळे या कर्जमाफीचं नेमकं काय होईल सध्या तरी काही सांगता येणार नाही. परंतु अशातच आपल्या राज्यातील 93 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना दिलासा देणारी एक महत्त्वाची अपडेट सध्या समोर आली आहे आणि ती म्हणजे की आपली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना जी आहे या योजनेचा 20वा हप्ता जो आहे तो आता 20वा हप्ता जूनमध्ये मिळण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. अशा प्रकारच्या बातम्या सध्या येत आहेत आणि याविषयीची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि ते म्हणजे की जी आपली पीएम किसान योजना आहे त्या पीएम किसान योजनेमधील नवीन नोंदणी करणे किंवा आधीच्या नोंदणीतील अडचणी दूर करण्यासाठी कृषी विभागाने गाव पातळीवर घेतलेल्या मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि त्यामुळे गेल्या हप्त्याच्या तुलनेमध्ये यंदा लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या वाढेल आणि ही संख्या किमान 50,000 वाढून जवळपास 93.35 लाखांच्या पुढे जाणार आहे. आणि राज्यामध्ये जवळपास जो आपला 19वा हप्ता आहे तो आपल्या राज्यातील तब्बल 92.89 लाख इतक्या शेतकऱ्यांना मिळाला होता आणि आता 20वा हप्ता जो आहे तो लवकरच म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये जमा होणार आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे की जो काही आपला 19वा हप्ता होता कारण की केंद्र शासनाने 20वा हप्ता जूनमध्ये मिळेल याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. मात्र जी तारीख आहे तर ती अद्याप निश्चित करण्यात आलेली नाही किंवा जाहीर करण्यात आलेली नाही. परंतु पीएम किसान योजनेचा आतापर्यंत सलग 19 हप्त्यापोटी एकूण 35,568 कोटी रुपये वाटण्यात आले आहेत आणि या योजनेसाठी राज्यभरातून 123 लाखाहून जास्त शेतकरी बांधवांनी जे आहे तर ती नोंदणी केली आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे की जे काही आपलं पीएम किसानचं संकेतस्थळ आहे तर या संकेतस्थळावर क्रियाशील असलेले शेतकरी जे आहेत ते 97.66 लाख एवढे शेतकरी आहेत आणि यापैकी 79,000 शेतकऱ्यांचं भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेली नाही. तसेच 1.18 लाख शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन आधार क्रमांक आपल्या बँक खात्याशी संलग्न केलेला नाही आणि त्यामुळे असे 2.5 लाखाहून अधिक शेतकरी जे आहेत ते अजून लाभाच्या बाहेर आहेत. परंतु अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, जो काही 20वा हप्ता आहे तो आता जूनमध्ये मिळणार आहे आणि हा या हप्ता मिळण्यात किंवा आपल्याला मागील हप्ते मिळाले नसल्यास ते कशामुळे मिळाले नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आपले काही हप्ते मिळाले नसेल, आपली काही मदत होत असेल तर ती आपल्याला नक्की केली जाईल. त्यासाठी आपला जे काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.